पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये जेवढी चर्चा शिवसेना भाजपा युतीची किंवा काँग्रेस राष्ट्रवादीच्या महाविकास आघाडीची होत नाही, तेवढी चर्चा निवडणुकीपूर्वी ही हितेंद्र ठाकूरांची असते. या मतदारसंघामध्ये हितेंद्र ठाकूर नेमकं काय करणार असे प्रश्न सातत्याने विचारले जातात. हितेंद्र ठाकूर आपले पत्ते हे शेवटपर्यंत ओपन करत नाहीत, सगळं काही गुलदस्त्यात असतं, त्याच्यामुळे चर्चेला उधाण येत असतं. 2009 मध्ये हितेंद्र ठाकूर यांनी हा मतदारसंघ जिंकला होता. बलिराम जाधव 12,359 मतांनी हे विजयी झाले होते. आता त्यानंतर सलग 3 वेळा लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. यावेळेस राजकीय गणित बदललेली आहेत. लोकसभेची करोवा मरोची लढाई सुरू झालेली आहे. जे काँग्रेस जिंकेल की भाजप जिंकेल, राहुल गांधी की नरेंद्र मोदी यांच्या या अटीतटीच्या सामन्यांमध्ये प्रत्येक जागा ही महत्वाची मानली जाते. आणि म्हणूनच पालघरलोकसभा मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघामध्ये दोन्ही आघाडी आणि युती यांना ही जागा जिंकणं गरजेचं आहे. आणि म्हणून हितेंद्र ठाकूर आपलं दान कोणाच्या पारड्यात टाकतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. इंडिया आघाडीची जी बैठक झाली त्याच्यामध्ये शरद पवारांनी खास करून पालघरलोकसभा मतदारसंघ हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी सोडावा असा आग्रह धरला होता. आणि त्याच्यामुळं ही जागा हितेंद्र ठाकूरांना जाईल का किंवा हितेंद्र ठाकूर महाविकास आघाडीमधून आपली निवडणूक लढवतील का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शरद पवारांचं हितेंद्र ठाकूरांवर विशेष प्रेम आहे. शरद पवार जे सांगतील ते हितेंद्र ठाकूर ऐकतात. असं जरी असलं तरी जे सत्ताधारी असतात त्यांच्याकडे हितेंद्र ठाकूरांचा कल असतो. जे सध्या तरी जी महायुती आहे त्याच्यामध्ये हितेंद्र ठाकूर हे आहेत. हितेंद्र ठाकूरांचा शब्द तिकडे प्रमाण मानला जातो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे आता जिव्हाळ्याचे आणि प्रेमाचे संबंध आहेत. म्हणजे याच्या आधी जी परिस्थिती होती ती बदललेली आहे. आणि त्यामुळे हितेंद्र ठाकूर यांचा कल हा युतीकडे असला तरी येत्या निवडणुकीमध्ये ते नेमकं काय करतील याकडेही सगळ्यांचं लक्ष लागले आहे. म्हणजे चर्चा खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या मतदारसंघामध्ये आता शिवसेना ही पूर्ण ताकदीने उतरलेली असतानाच भाजपा ही व्यूहरचना करते. म्हणजे राजेंद्र गावित यांच्या ऐवजी भाजपाचा उमेदवार देण्याचा प्रयत्न सुरू असतानाच आता या ठिकाणी हितेंद्र ठाकूर यांनीही आपला उमेदवार उतरवावा आणि त्याला महाविकास आघाडीने पाठिंबा द्यावा असाही एक मतप्रवाह सुरू आहे. कारण काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या तिन्ही पक्षांकडे राजेंद्र गावित यांना टफ देईल असा उमेदवार नाहीये. जे आतापर्यंत ज्या निवडणुका लढल्या त्याच्यामध्ये श्रीनिवास वनगा असतील तर श्रीनिवास वनगांनी लोकसभा लढवली, आता ते शिवसेनेकडे आहेत. राजेंद्र गावितांनी लोकसभा लढवून ते जिंकलेत, आधी भाजपमध्ये, आता शिवसेनेमध्ये आहेत. आता काँग्रेसकडे सचिन शिंगडा हे नाव आहे, शिवसेनेकडे भारती कांबडी हे नाव आहे, राष्ट्रवादीचं काही एवढं काही इथे प्रभाव नाहीये. सुनील भुसारांची चर्चा आहे, मात्र सुनील भुसारा हे आमदारकीच लढवतील, ते काही लोकसभा लढवणार नाहीत. आणि कम्युनिस्ट पक्ष लोकसभा लढवण्याच्या मनस्थितीत नाहीये. त्याच्यामुळे महाविकास आघाडीकडे अर्थात शरद पवार यांच्या गटाकडे आता उमेदवार नाहीये आणि ती उमेदवारी हितेंद्र ठाकूर यांच्या पारड्यात टाकायची आणि हितेंद्र ठाकूर यांना सपोर्ट करून महायुतीपुढे चॅलेंज उभं करायचं असा एक प्रयत्न शरद पवारांचा दिसतोय. खरं तर आपण हा मतदारसंघ जर एकूण बघितला तर या मतदारसंघावर हितेंद्र ठाकूर यांचं वर्चस्व आहे. अर्ध्याहून अधिक मतं ही त्यांनी जिंकलेल्या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. म्हणजे बोईसर, नालासोपारा आणि वसई हे तिन्ही मतदारसंघ हे पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये येतात आणि निम्म्याहून अधिक जी मतं आहेत ही मतं ह्या तीन मतदारसंघामध्ये आहेत. म्हणजे नालासोपारा आणि वसई इथे जी मतदारांची जर संख्या बघितली ती खूप मोठी आहे आणि तिथे हितेंद्र ठाकूर यांचं वर्चस्व आहे. त्याचबरोबर जे 6 लोकसभा या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा येतात, त्याच्यापैकी 3 तर हितेंद्र ठाकूरांकडे आहेत, एक सीपीएम ती महाविकास आघाडीकडेच आहे, एक राष्ट्रवादी तीही महाविकास आघाडीकडे, म्हणजे 6 पैकी 5 जागा या महाविकास आघाडीकडे आहेत. एकच जागा जी पालघर विधानसभा आहे ती शिवसेनेकडे आहे, तिथे श्रीनिवास वनगा हे तिथे आमदार आहेत, मात्र त्यांचं फारसं आता तिथे वर्चस्व राहिलेलं नाही. तिथे उबाठा जे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे त्यांनी बऱ्यापैकी पाय रोवलेले आहेत, त्यांचं बऱ्यापैकी तिथे वर्चस्व आता वाढलेलं आहे. म्हणजे 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी जर हितेंद्र ठाकूर त्यांच्याबरोबर गेले तर ती बाजी मारू शकते, अशी ही परिस्थिती निर्माण होईल. तर आतापर्यंत जर आपण इतिहास बघितला तर आता 14ला आणि 19ला दोन्ही वेळेस काँग्रेस राष्ट्रवादीने हे हितेंद्र ठाकूर यांना तिकीट सोडलं होतं, त्यांनी बलिराम जाधव यांना उभं केलं होतं. आता बलिराम जाधव यांचा तो पराभव हा सातत्याने आपण होताना बघतोय. सलग 3 वेळा त्यांचा पराभव झालेला होता. म्हणजे महाविकास आघाडी बरोबर असताना सुद्धा बहुजन विकास आघाडी हरते. यावेळेसची परिस्थिती वेगळी वाटते, कारण तिथे उबाठा जे उद्धव बाळासाहेब ठाकरे जो गट आहे तोही महाविकास आघाडीकडे सामील झालेला आहे, त्यामुळे थोडीशी मतं तिथे प्लस होऊ शकतात. मात्र हितेंद्र ठाकूर हा कोणता निर्णय घेतील यावर बरंच काही अवलंबून आहे. म्हणजे हितेंद्र ठाकूर हे नेहमी सत्ताधाऱ्यांच्या बरोबर असतात आणि ते मतदारसंघाचा अर्थातच वसई विरारचाच विचार करतात, म्हणजे पूर्ण मतदारसंघाचा ते विचार करत नाहीत. त्यांनी एक स्वतःचं साम्राज्य बनवून घेतलंय, ते साम्राज्य वसई विरार पुरतं मर्यादित आहे आणि ते वसई विरारच्या बाहेर निघायला तयार नाहीत. म्हणजे त्यांच्या मतदारसंघामध्ये जे काही दुसरे विधानसभा येत आहेत, अगदी पालघर असेल किंवा तुमची विक्रमगड असेल, या इकडे ते लक्ष द्यायला तयार नाहीत, डहाणूकडे ते जायला तयार नाहीयेत, म्हणजे फारसं काही ते तिकडे लक्ष घालत नाहीयेत. त्यामुळे त्यांच्या 3 विधानसभा ज्या आहेत ते सांभाळत आहेत. उद्या जर समजा भाजपने त्यांना सांगितलं की तिन्ही विधानसभा महायुतीकडून आम्ही तुम्हाला सोडतोय, तुम्ही इकडे लढू नका, तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या, तर पारडं एका क्षणात बदलेल. हितेंद्र ठाकूर हे त्यांच्या वसई विरारचा जो फायदा बघतायत की वसई विरार मतदारसंघाची कशा प्रकारे तिथे फायद्याची गणित आपल्याला मांडता येतील, त्यांचा विकास कसा करता येईल हे ते बघतायत. आणि त्या विकासाची गणितं मांडून ते सत्ताधाऱ्यांशी नेहमी जवळीक साधतात, त्यांच्याशी घरोबा करतात, या अनेक गोष्टी त्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या बरोबर असतात. यावेळेसही त्यांना जर त्या 3 जागा सोडल्या आणि तर त्यांनी जर युतीला पाठिंबा दिला तर इथे महायुती ही विजयी होऊ शकते. मात्र त्यांनी जर स्वतः जागा लढवली आणि ह्या 3 पक्षांनी, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा यांच्यासह इतर जे मित्र पक्ष आहेत, CPM असेल किंवा इतर वंचित आघाडी वगैरे असतील, ह्या पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला तर यावेळेस हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराला सुद्धा लॉटरी लागू शकते. म्हणजे मोठी अटीतटीची लढाई होईल. म्हणजे हितेंद्र ठाकूर यांनी तिकीट घेतलं महाविकास आघाडीकडून तर महायुती बरोबरची लढत होईल ती जोरदार होईल. मात्र हितेंद्र ठाकूर हे जर महायुती बरोबर राहिले तर इथे जी निवडणूक होणार आहे ही सरळ महायुतीच्या पारड्यात निघून जाईल. कारण हितेंद्र ठाकूरची ताकद ही खूप मोठी आहे या मतदारसंघामध्ये. म्हणजे वसई विरारची मतं त्यांनी जर महायुतीच्या पारड्यामध्ये जर टाकली तर महायुतीचा उमेदवार हा इथे जिंकू शकतो. म्हणजे राजेंद्र गावित यांचं नाव आहे किंवा भाजपकडून हेमंत सोरा यांचं नाव आहे किंवा भाजपकडून आणखीनही नाव आहेत, ही सगळी नावं याच्यापैकी कोणालाही उमेदवारी मिळाली आणि हितेंद्र ठाकूरांनी त्यांना पाठिंबा दिला तर निवडणूक ही वन साइड होईल. कारण इथे फारसं लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या महाविकास आघाडीचं फारसं वर्चस्व नाहीये. म्हणजे आतापर्यंत ज्या आपण निवडणुका जर बघितल्या तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हेच जिंकत आले. म्हणजे 2009 पासून तर 2019 पर्यंत, म्हणजे 14ची निवडणूक असेल किंवा 18ची पोटनिवडणूक असेल, हे जर बघितलं तर तिथे काँग्रेस राष्ट्रवादी ही आपल्याला फारशी काही वर्चस्व दाखवताना दिसलेली नाही. मात्र हितेंद्र ठाकूर यांना उमेदवारी देऊन त्यांच्या पाठीशी जर यांनी सगळ्यांनी ताकद लावली महाविकास आघाडीने तर चित्र पालटू शकतं. जे लढत जी आहे ती अटीतटीची होऊ शकते. मात्र हितेंद्र ठाकूर हे जर महायुती बरोबर राहिले तर भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा जो उमेदवार असेल तो वन साइड जिंकून जाईल. म्हणजे या मतदारसंघामध्ये आता खरं जे लक्ष लागलेलं आहे ते हितेंद्र ठाकूर कोणते पत्ते ओपन करतात, आता ते शेवटच्या क्षणापर्यंत आपले पत्ते कधीही ओपन करत नाहीत, तोपर्यंत ते आम्ही स्वबळावर लढणार, स्वबळावर लढणार असं सांगत राहतील. खरं तर ते स्वबळावर लढले तरी त्याचा फायदा हा महायुतीला होईल. महाविकास आघाडीचं जे काही वर्चस्व थोडंफार दिसत होतं हितेंद्र ठाकूर यांच्या बाजू मिळाली तर, तेही दिसणार नाही. म्हणजे हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार उभा राहिला तर त्याचा थेट फायदा हा महायुतीला होईल. त्यामुळे हितेंद्र ठाकूरांनी उमेदवारी लढून त्यांना जर महाविकास आघाडीने पाठिंबा दिला तरच लढत होईल. म्हणजे तिरंगी लढत होईल का दुरंगी लढत होईल? तिरंगी लढत झाली तर त्याचा फायदा भाजपा शिवसेनेला होईल, दुरंगी लढत झाली तर मात्र लढत अटीतटीची होईल. मात्र हितेंद्र ठाकूर यांनी जर स्वतंत्र निवडणूक लढवली तरी सुद्धा त्याचा फायदा हा भाजपा शिवसेना युतीला होईल. मात्र नेमकं हितेंद्र ठाकूर काय करतात हे खूप महत्वाचं आहे आणि म्हणून हितेंद्र ठाकूर यांचा जे काही निर्णय या मतदारसंघाच्या बाबतीत होतील त्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा आहेत. या 6 विधानसभांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं फारसं काही आता वर्चस्व दिसत नाही म्हणजे विधानसभेच्या दृष्टीने, कारण 5 विधानसभा या महाविकास आघाडीकडे जातील. मात्र हितेंद्र ठाकूर जर बाजूला काढले तर सीपीएम आणि राष्ट्रवादी ह्या दोनच जागा यांच्याकडे राहतात आणि 3 जागा हितेंद्र ठाकूर आणि प्लस एक शिवसेना अशा 4 जागा होतील. म्हणजे हितेंद्र ठाकूर ज्यांच्या पारड्यामध्ये दान टाकतील त्यांचं पारडं या मतदारसंघामध्ये जड होणार आहे आणि म्हणूनच हितेंद्र ठाकूर नेमकं काय करतील याकडे या मतदारसंघाचं लक्ष लागलेलं आहे.